हायड्रा हायड्राफेशियल मी ना सगळ्या शेतकरी महिलांना कोळी महिलांना भील महिलांना ठाकर महिलांना कन्नड शहरात ज्या परिषद आहेत महिला त्यांना सगळ्यांना आवाहन करतो आपल्या पद्धतीचं हिचं हायड्राफेशियल करा एकदा कारण ही जिथं हायड्राफेशियल कर करते ना त्या हायड्राफेशियल ओरिजिनल नाहीये लोकप्रतिनिधी आमदार आहे काय अवस्था आहे महिलांची कन्नड तर सोयगाव मतदारसंघामध्ये शेतकरी महिलांची सगळ्याच महिलांची काय अवस्था आहे हिला परवडत असेल आपली काय अवस्था आहे म्हणून हिला ना ओरिजिनल हायड्राफिशियल द्या चिखलातलं डुकरातलं सडलेल्या नाल्यातलं कन्नड शहरातल्या ते हायड्राफिशियल द्या आणि हे जे जे कार्यकर्ते आहेत ना एम आय एम आणि बीजेपी इकडून मुसलमान का हा नाही हा नाही हिंदू का नगर अध्यक्ष आईची गांड यांच्या धरून साल्यांच्या आईचा भोसडा काय रे हा गटरगंगा दिसत नाही त्याच्यात नेमकी झरीलची बायको फाईव्ह स्टार रावसाहेब दानवेची पोरगी सेवन स्टार आणि आमच्या मुसलमान्या आमच्या हिंदूच्या बाया आम्ही गुचखत राहायचं परेशानच राहायचं यांच्या याचा टन्ना फुकून टाका यांना नगर परिषद जिल्हा परिषद लढवायची यांना हायड्रा फेशियल करा कन्नड मध्ये आता ती सुविधा उपलब्ध झाली जी पुण्या मुंबईमध्ये अगोदर होत होती लाज नाही वाटत भिकारचोड किती मी शिकलेली आहे का तू मला माहितीये दहावी पास आहे मी केले लग्न तुझ्यासोबत डायव्होर्स द्या म्हणतो तर देत नाही तुला ठोकणार राम आणि लोकांना मी सांगतो झोडून काढा काही मागे पुढे पाहू नका कसलं आले हॅलो आज मी आपल्या कन्नडच्या रिधी सिद्धी ब्युटी सलून मध्ये आले होते आणि आज कन्नड मध्ये थोडं छान सलून या ठिकाणी ओपन केलं आणि ओपनिंगला मी आले होते बऱ्याच दिवसापासून तिथे माहिती होतं की हायड्रा फेशियल करतात आतापर्यंत मी हायड्रा फेशियल मुंबई